नमस्कार, माझे नाव आहे सिद्धी संदीप देशमुख. मी इयत्ता आठवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा असे आहे व माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा असे आहे. मा माझ्या शाळेमध्ये विविध उपक्रम राबवले जातात आणि त्या उपक्रमामधला हा एक उपक्रम शालेय वाचनालय. आमच्या वाचनालयामध्ये वै वैज्ञानिक पुस्तके वैज्ञानिक पुस्तके, शास्त्रा शास्त्रांची पुस्तके, शास्त्रज्ञांची पुस्तके, कलाकारांची पुस्तके व इतर पुस्तके आहेत आणि ते पुस्तके खूप सुंदर सुंदर आहेत. त्यातलंच हा हे पुस्तक, या पुस्तकाचे नाव आहे शाळा सवंगडी आणि या पुस्तकाचे लेखक आहेत विजय नागरे. या पुस्तकाची किंमत आहे एकशे तीस रुपये आणि या पुस्तकामध्ये या पुस्तकामध्ये शाळेविषयी माहिती दिलेली आहे. तर ती माहिती खूप सुंदर आहे. शाळे शाळेविषयी माहिती दिलेली आहे. या शाळेमध्ये असे दिलेले आहे की आपण जेव्हा लहान असतो तेव्हा शाळेनेच आपल्याला शाळेत जाण जाण्याचा लळा ला लावलेला असते आणि कुठेही आपण सार्वजनिक ठिकाणी जातो तर शाळाच आपली ओळख असते. शाळाच आपली ओळख असते. वर वर्ग हा वर्ग हा आपला कुटुंब वर्ग हा आपला कुटुंब राहते राहत असते आणि शाळासुद्धा. जसे वर्ग शिक्षक तसे आपले पालक आणि जसे आपल्या घरी आजोबा असतात तसेच मुख्याध्यापक असतात, जे आपल्यावर ओरडतात ओरडतात, कल्ला करतात व आपल्याला शिकवण देण्याचं काम करतात. पण त्यांनी कितीही क ओरडा केला तरीही त्यांच्या मनामध्ये तेवढंच प्रेम असतं. आणि असे आपले मुख्याध्यापक. वर्ग शिक्षकसुद्धा तसेच असतात. आपल्याला अभ्यास न करण्यासाठी मारतात आणि आपल्याला ते त्याचा त्रासही होतो, पण ते आपल्याला शिकवण्यासाठीच म्हणतात आणि त्यांच्याही मनात आपल्यासाठी तेवढेच प्रेम राहते जेवढे त्यांच्या म मनामध्ये पहिले होते तेवढेच. आणि यामध्ये यामध्ये असे सुद्धा दिलेले आहे, जेव्हा आपण लहान होतो तेव्हा पहिल्याच दिवशी जाता वेळेस आ गे गेलो की वर्ग वर्गातली एक जोडी जोडीदार पक्की करतो आणि आपण त्याच्यासोबतच बसतो, म्हणजे आप आपण त्याला मित्र मानतो. एक जोडीदार पक्का करतो. त्याला आपण काही काही सण, शाळेचा सण असला की त्याला सजवितो, नटवितो आणि सजवितो, नटवितो आणि त्याला सुंदर करतो. अशी आपली शाळा असते. आणि आपण तिला सजवितो, नटवितो आणि ते त्याला वेळेवर वेळेवर आपण ज्या गोष्टीची गरज असते ते गोष्टी आपण मागणी करतो. अशी आपली शाळा असते. आणि आणि परिपाठ, आपण परिपाठामध्ये बातम्या व सामान्य ज्ञान इतर गोष्टी घेतो. त्यामध्ये त्यामधून आपल्याला ज्ञान भेटते असं असं म्हणणं आहे. आणि त्यामधून आपल्याला ज्ञान भेटते. विविध गोष्टी विविध गोष्टीसुद्धा माहीत होतात. चार कानाकोपऱ्यातल्या गोष्टी आपल्याला माहीत होतात. जे काही रोज घडते ते आपल्याला माहीत होते. पूर्वीच्या काळी तसं नसत नसायचं, पण आता आपल्याला ते कळते. आणि ते आपल्याला कळते. शाळेमध्ये आपण जरी ती जुनी इमारत असली, आता जरी आप आपल्याला ती जुनी इमारत दिसत दिसत असेल तरी पण आपण आपण त्या त्याच शाळेने आपल्याला वळण लावलं, चांगल्या वळणावर नेलं, ते तेव्हा कुठं आपण मोठे झालो असं या शाळेने केलेलं आहे. आणि शाळा ही आपल्यासाठी खूप मोलाची असते, कारण आपण जेव्हा लहान असतो तेव्हा तिनेच आपल्याला शिकविले असते की तिने तीच आपल्याला शिकवते. वाईट वाईट वळण, चांगले वळण असे तीच आपल्याला शिकवते. आणि तिला तिने तिनेच आपल्याला भविष्यात घडायचे हे शिकवते. तर असे अशी आपली शाळा असते. धन्यवाद.